Audio Jungle. Audio Jungle.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE आयोजित बहुजन फेस्टिवल आत्ता दिलेल्या माहितीप्रमाणे गेल्या एक महिनाभर संबंध राज्यातनं वेगवेगळ्या भागातनं सर्व कविवर्य यांनी एकत्र येऊन हा कार्यक्रम सादर केलेला आहे. आणि या कार्यक्रमासाठी जी संबंध खटपट केली आहे ती सर्व खटपट आणि याचे जे मुख्य सूत्रधार आहेत ते यशवंतजी गायकवाड त्यांच्या प्रयत्नांना आणि रमेशजी चिमुरकर यांनी हा प्रयत्न करून हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि आपल्यामध्ये उपस्थित असलेले ज्येष्ठ कवी म. ब. चव्हाण साहेब, आमच्याच भागातल्या प्राध्यापिका आणि इथं मला वाटतं सूत्रसंचालन ते करत आहेत त्या doctor Purnima Kolhe, Republican Party of इंडियाचे प्रमुख रमेशजी चिमुरकर, त्या आमच्या एक भगिनी, त्यांनी अनेकांचा सत्कार केलेला आहे. काय नाव आपलं?
अनिता अनिता बिराजदार. अनिता बिराजदार.
अनिता बिराजदार ताई, ज्येष्ठ नागरिक संघाचे सर्व वडीलधारी माता भगिनी, ज्या ज्या लोकांचा या ठिकाणी सत्कार झाला ते सर्वजण तुमच्या सर्वांचं शब्दरूपी अभिनंदन करावं तितकं कमी आहे. अर्थात संयोजकांनी प्रत्येकाला शॉल, फूल, पुस्तक वगैरे देऊन इथं सन्मान करायचा प्रयत्न केलेला आहे. आमच्यामध्ये सर्वात आमच्या सिनियर मामुनी आमच्या मावशी आहेत त्या इथं उपस्थित आहेत. कोळी साहेब आहेत, गायकवाड आहेत, सपकाळताई आहेत, चौधरीताई आहेत, सर्वजण आता कोणातरी कोणातरी नाव राहणार आहे. तर अशा पद्धतीने सर्वजण आपण उपस्थित आहात. तुमच्या सर्वांच्या उपस्थितीने खऱ्या अर्थाने या कार्यक्रमाला शोभा आलेली आहे. आपण ऐकलेलं असेल, वास्तविक आता कवीला इंग्रजीमध्ये पोएट म्हणतात आणि poet has that thinking power, he has to visualize, he has to think it over आणि ते प्रिपरेशन करायचं असतं. म्हणजे कवीचं काम सोपं नाही आहे. कवी होणं म्हटलं तर थोडक्यात एक वेडपण आहे. वेडपण म्हणजे तो छंद असावा लागतो, कारण ती काल्पनिक असतात, काही गोष्टी खऱ्या असतात, काही गोष्टी काल्पनिक असतात. त्या दोन्हीचं मिश्रण करून तुमच्यासमोर मांडण्याची जी स्तुत्य एक कला असते त्याला कवी म्हणतात. आपल्याकडे कवी तुलसीदास, कवी कालिदास, त्याचप्रमाणे कवी रवींद्रनाथजी टॅगोर, मिर्झा गालिब असे अनेक कविवर्यांचे नाव घेता येतील. त्यांनी त्यांच्या त्या काळामध्ये सबंध देशामध्ये त्यांनी त्यांचं नाव गाजवलेलं आहे, त्यांचं नाव आदराने घेतलं जातं. जसं आज आपण सर्वजण या ठिकाणी चव्हाण साहेबांचं नाव, ज्येष्ठ कवी आहेत, त्यांचं नाव आदराने घेतो, अशाच पद्धतीने ह्या सर्व मंडळींचं नाव खूप मोठं इतिहासामध्ये नोंदवलेलं आहे. हे खूप चांगले कवी झालेले आहेत. म्हणून तुम्हाला म्हटलं की कवी म्हटलं तर थोडक्यात तो असा मी वेडा म्हटलं तर वाईट वाटून घेऊ नका, त्याला ते वेडच असतं. काही कोणतीही गोष्ट असली तर ती घेणार, त्याच्या डोक्यात ती बसली एकदा की नाही ह्याच्यावर मला काहीतरी करायचं आहे, ह्याच्यावर मला मांडायचं आहे, ह्याच्यावर मला बोलायचं आहे. मग ती काल्पनिक शक्ती पण असू शकते आणि एक वेगळी शक्ती त्यांच्यामध्ये असते, एक अद्भुती त्यांच्यामध्ये असते आणि त्यामुळे ते असं विश्व आणि अशा गोष्टी ते तयार करू शकतात. असं साधं आपण कधी कोणाला बोल म्हटलं तरी माईक हातात घ्यायचं म्हटलं तरी घाबरगुंडी होते किंवा मग नवीन माणसाला काय बोलावं काय नाही बोलावं अशी परिस्थिती असते. परंतु त्या गोष्टीला धरून त्याची रचना करणे, लोकांना समजेल असं मांडणे आणि मांडण्याची पण एक वेगळी कला असते. कारण ह्या सर्व कला ज्याच्यामध्ये नैपुण्य आहे तो कवी. मग कवी सोपं नाही आहे, त्याची बोलायला कवी छोटा आहे. आपण KAVI कवी म्हणलं तर त्या चार शब्दातलंच आहे आणि मराठीत म्हणलं तर क आणि वी केलं की कवी. परंतु ते कवी सोपं नाही आहे, कवी खूप अवघड काम आहे. आणि म्हणून मी यशवंतजींना आणि चिमुरकरला, पौर्णिमाताईंना आणि बाकी सर्वांनाच मी मनापासून धन्यवाद देऊ इच्छितो की आपण जरी आपले लोक कमी असली तरीसुद्धा एक चांगला कार्यक्रम आणि चांगला कार्यक्रम शेवटी कसं आहे की रादर असं म्हटलं जातं ऑलवेज की प्रॅक्टिस मेक मॅन परफेक्ट आणि अनुभवाने माणूस शहाणा होतो असं म्हटलं जातं. त्यामुळे आपण एखाद्या कवी संमेलनामध्ये एका ज्येष्ठ कवीकडनं ज्यावेळेला काही ऐकतो किंवा आपण दुसऱ्याकडनं काय ऐकलं त्यामध्ये अजून काही ॲड करून आपल्याला पुढं वाढवता येतं का, मारुतीच्या त्या शेपटीसारखं काहीतरी पुढं आपल्याला ओढता येतं का, चांगलं करता येतं का, असे त्यातनं प्रयत्न होतात. आणि शेवटी मराठीमध्ये असं म्हटलेलं आहे की प्रयत्न अंती परमेश्वर. त्यामुळे तुम्हाला प्रयत्न करत राहणं हा मनुष्याचा धर्म आहे आणि त्या धर्माच्या अनुषंगाने आपण क्षेत्र कोणतंही असो, माइट बी एनी फील्ड, पण you have to try and try until you success. तर त्या पद्धतीने एक आपल्या मनामध्ये आपला आत्मविश्वास ठेवून शेवटी काही मांडताना काही बोलताना जो तुम्हाला कॉन्फिडन्स ज्याला म्हणतो आपण, तो आत्मविश्वास असणं खूप गरजेचं असतं. त्यामुळं अशा पद्धतीने आपण एक कॉन्फिडन्स घेऊन ज्या वेळेला पुढे जातो त्यावेळेला इंग्रजीमध्ये एक अशी म्हण पण आहे की पॉसिबिलिटी आणि impossibility Does not depend on the size of the goal. Of course, it depend on the size of your faith and your confidence. त्यामुळे तुमचं फेथ आणि कॉन्फिडन्स हा ज्याच्याकडे असेल तो काही शक्य करू शकतो. कुठलीही गोष्ट अशक्य नाही असं मला वाटतं. त्यामुळे आज एवढ्या मोठ्या सर्व कविवर्यांसमोर मला दोन शब्द बोलण्याची अनुमती दिली त्याबद्दल संयोजकाचे मी हा मनापासून आभार मानतो. तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. जे नवोदित कवी आहेत त्यांना पण असंच सांगण्यासाठी मनापासून शुभेच्छा देतो की तुम्ही खूप मोठे कवी व्हावे. जसं मी काय चार पाच नावं घेतली, अशा त्या नावांमध्ये तुमचंसुद्धा नाव यावं अशा परिस्थितीत तुम्हाला शुभेच्छा देतो आणि थांबतो. आणि सरस्वती मातेचरणी, गणरायाचरणी प्रार्थना करतो की तुम्हाला ती शक्ती मिळो. धन्यवाद.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.